नमस्कार, आज आपण Chhayas cook time स्वादिष्ट गरमागरम तिसऱ्याचं कालवण बनवलेलं आहे. तिसऱ्या बनवूनच नाही तर घरी आणल्यानंतर साफ कशा करायच्या तेही दाखवणार आहे. दुसरी एक झटपट शिंपला साफ करायची सिक्रेट पद्धत ही आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मी छाया, आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत clams curry म्हणजे तिसऱ्या किंवा शिंपल्याचं कालवण. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काळ्या पाठीच्या तिसऱ्या घेतलेल्या आहेत. या तिसऱ्या तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आता या शिंपल्यांची एकच शिंपली ठेवून त्याचीच आपण करी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी विळी घेऊन साफ करणार आहे. सुरीपेक्षा विळीवर साफ करणं सोपं असतं. शिंपल्याला दोन बाजू असतात, एक बाजू सपाट आणि दुसरी बाजू निमुळती. सपाट भाग विळीवर धरून कापायचा आणि उजव्या हातातला शिंपला अलगद फिरवायचा, म्हणजे डाव्या हातातल्या शिंपल्यामध्ये पूर्ण मांस राहतं. कसं फिरवायचं ही सुद्धा ट्रिक आहे. दुसरा भाग आपण फेकून देणार आहोत. दुसरी एक पद्धत म्हणजे तुम्ही या शिंपल्या उकडूनही घेऊ शकता. अजून एक सोपी पद्धत म्हणजे शिंपल्या फ्रीझरमध्ये ठेवल्याने त्यांची तोंडं आपोआप उघडली जातात किंवा विळीवर कापून जर का एक शिंपली वेगळी केली की त्या तिसऱ्यांचं कालवण चविष्ट बनतं. हे पहा, सर्व शिंपल्या साफ करून झाल्या आहेत. आता टेस्टी कालवण बनवण्यासाठी छोटा खलबत्ता घेऊन त्यात चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक मिरची, थोडीशी कोथिंबीर टाकून ठेच्यासारखं दरदरीत कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. हे वाटण कसं बनवायचं त्याची कृती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वाटणात टाकूया एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ. शिंपल्या मुळातच खारट असतात म्हणून मीठ जरा जपून घालायचं आहे. हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊयात. हे पाहू शकता, छान वाटण तयार आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यात टाकूया दोन ते तीन चमचे तेल. तेल गरम झालं की त्यात टाकूया तेजपत्ता. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा हलकासा परतून घेऊया. त्यानंतर टाकूया आलं लसूण मिरचीचा ठेचा, एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो. सर्व जिन्नस दोन मिनिटं तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांनंतर त्यात टाकूया एक छोटा चमचा लाल तिखट, तिखट हलकंसं परतून झालं की त्यात दोन चमचे पाणी टाकायचं आहे, म्हणजे फोडणी करपणार नाही आणि करीलाही तवंग छान येईल. फोडणीला उकळी आल्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं. दोन मिनटं वाटण छान परतून घ्यायचं. दोन मिनटानंतर शिंपल्या टाकायच्या आहेत. शिंपल्या वाटणामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या. मिक्स करून झाल्यावर आपल्याला किती रस्सा पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी ॲड करायचं आहे. त्याचबरोबर शिंपल्या साफ करताना जे पाणी निघालं होतं ते मी फडक्यावर गाळून घेतलं आहे, म्हणजे स्वच्छ असं पाणी आपल्याला मिळतं. हे पाणी ॲड करायचं. हे पाणी टाकल्यामुळे करीला चव अप्रतिम येते. झाकण ठेवून सात मिनटं शिजू द्यायचं आहे. शिंपला शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजतो आणि शिंपला जास्त शिजवला तर शिंपल्यामधून मांस वेगळं होतं, म्हणून शिंपला जास्त शिजवायचा नाही. सात मिनिटांनंतर हे पहा तयार आहे आपला शिंपला. आता शिंपला तयार आहे हे कसं ओळखायचं, तर शिंपल्याचा रंग बदलतो, ऑरेंज कलर होतो की समजायचं शिंपला शिजून तयार आहे. तुम्ही पाहू शकता की एकही शिंपल्यातलं मांस वेगळं झालेलं नाही, म्हणजेच शिंपला अगदी परफेक्ट शिजलेला आहे. tisrya masala तर एकदम जबरदस्त झालेला आहे. तिसरा मसाला तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. जे कोणी तिसऱ्या खात नाही त्यांनीही आजची रेसिपी जरूर ट्राय करावी आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. आजचा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा. धन्यवाद.